नमस्कार. वास्तू तथास्तु प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या पंधराव्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. तुम्ही खूप छान प्रश्न पाठवताय आणि ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत प्रश्न पाठवलेत त्यांचे सगळ्यांचे आभार. आपण आता प्रश्न उत्तराच्या कार्यक्रमाकडे वळूयात. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की कमेंट बॉक्समध्ये प्रॉडक्ट्स मागवले जातात किंवा तुमची फी किती आहे हे विचारलं जातं. थोडं आधी क्लिअर करतोय प्रोग्रामच्या आधीच की वास्तू व्हिजिटची फी कुठेही फिक्स नसते, कारण पुण्यामध्ये कोणत्या अंतरावरती कुठे घर आहे, त्या किती वेळ माझा जातोय त्यानुसार त्याची फी असते. पुण्यापासून समजा कोल्हापूर, कराड, सांगली, सातारा, औरंगाबाद, परभणी, धुळे, नाशिक हे को मुंबई कुठल्याही हा जो एरिया आहे तिथे माझा याय जायचा वेळ किती जातोय त्यानुसार त्याची फी असते. त्यामुळे सर तुमची वास्तू व्हिजिटची फी किती हे विचारू नका, ऑफिसला कॉल करा. ऑफिसमध्ये स्टाफ बसलेला आहे नव्वद एकवीस नऊशे सहाशे हा कस्टमर केअर नंबर सकाळी दहा ते साडेसहापर्यंत चालू असतो संध्याकाळी. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करून काय पाहिजे ती माहिती विचारा, बरोबर. नंबर दोनची गोष्ट अशी आहे, पत्रिकेची फी ही फिक्स असते. याच्यामध्ये टाईम स्लॉट जो आहे तो सोमवार आणि गुरुवारचा आहे आणि बाहेरगावी ज्यांना जमत नाही त्यांनी ऑनलाईन मार्गदर्शन म्हणजे घरपोच कुंडलीचं ऑप्शन घेऊ शकता. चला सुरुवात करूयात या प्रोग्रामला. पहिला प्रश्न आलाय, रत्नमाला वालेकर, मार्गशीर्ष महिन्यात वापरलेला नारळ काय करायचा, विसर्जन करावं की नाही? एकदम भारी प्रश्न विचारलाय. वास्तुशांतीचा नारळ असेल, देवाचा नारळ असेल, कुठल्याही पद्धतीचा नारळ असेल तर शक्यतो पंचेचाळीस दिवसच ठेवा. का तर एका घरामध्ये वास्तू व्हिजिटला गेल्यावर म्हणलं हा नारळ काढून टाका, लाल कापडात गुंडाळून ठेवलेलं, धूळ धूळ जाळ्या जळमट बसल्या, काळा कुट्ट झालेला नारळ होता, काढून टाका म्हणलं. नाही नाही नाही, आम्ही इकडे गेलो तो तिकडे गेलो, तिथला किंवा वास्तुशांतीचा नारळ सांगितलं. ना मग गुरुजी म्हणले काढू नका. किती वर्ष, दहा वर्ष झाले. अहो म्हणलं तो नारळ काढा, सोला, स्वयंपाकाला वापरता येतोय का बघा. हां, हसायला लागले. अहो म्हणून नाही ना, कुजला असेल, नारळ आहे, खराब होतो, वाळून तो कुजून गेलाय, काढून टाका, निगेटिव्हिटी येते. त्यामुळे हा अशा पद्धतीचा नारळ पंचेचाळीस दिवसाशिवाय घरात ठेवू नये. माने नगर, घराशेजारी मंदिर असणे चांगले असते का? घराचा शेजार कसा असावा? वैदिक वास्तूमध्ये सांगितलेलं आहे की मंदिर, स्मशान, हॉस्पिटल, हायवे, तलाव, समुद्र किंवा खूप मोठमोठाले डोंगर किंवा डोंगर उतार, हॉस्पिटल्स हे शक्यतो घराच्या जवळ नसावे. यानंतरनं सुनील मांजरेकर, सर माझे जमीन विक्री जमीन विक्री व्यवस्थित चालत नाही, ब्रेसलेट कोणते वापरावे?
जमीन विक्रीसाठी तुम्ही वास्तू तथास्तु ऑफिसमधनं रेड जास्पर आणि टायगर I हे दोन्ही कॉम्बिनेशन असणारे ब्रेसलेट दोन्ही वेगवेगळे ते नक्कीच मागवू शकता. सरोजिनी पोद्दार, पंचक सुरू असताना वास्तुशांत चालते का? पंचकविषयी माहिती हवी. नैऋत्य दिशेला पश्चिमेस दरवाजा शुभ की अशुभ? नैऋत्यचा दरवाजा शंभर टक्के अशुभ आहे, पश्चिमेत येऊ किंवा नैऋत्य. मालकाच्या झोपण्याच्या जागेत जर प्रवेश आला, तिजोरीच्या जागीच प्रवेश आला तर हंड्रेड पर्सेंट रॉंग. वास्तुशांतीचे मुहूर्त बाबतीत सांगतो. पंचांगामध्ये कॅलेंडरमध्ये जेव्हा वास्तुशांतीचे मुहूर्त लिहिलेले असतात त्यावेळेला आपण लक्षात ठेवायचं आहे की ते सगळ्याचा विचार करून असतात. त्यामुळे पंचक चालू आहे का काय चालू आहे काही बघायचं नाही. विधिवत आपल्याकडे जेवढे काही पंचांग आहेत त्या पंचांगामध्ये सांगितलंय की मुहूर्त आहे, डोळे झाकून त्यावेळेला वास्तुशांत करायची. स्वाती बराटे, नाशिक. सर मला साती असरा मातेची ओटी मिळालेली आहे तर काय करायची ती? काही जण म्हणतात की ते नारळ फोडत नाही, खाऊ नाही, काय करावे? शक्यतो मलाही याची विशेष माहिती नाही. तुम्ही गावातील जे गुरुजी असतील किंवा ज्येष्ठ व्यक्ती असतील, कारण साती आसरा सध्या खूप प्रमाण कमी झालेलं आहे, फार पूर्वीच्या गोष्टी आहेत. तर एखाद्या ज्येष्ठ आजी कोणी असतील ज्या धार्मिक परंपरा जपणाऱ्या असतील त्यांना जरा प्लीज विचारा. संतोष म्हणून आहेत, सर खूप स्वप्न पडत असतील त्यावर काय उपाय? श्री स्वामी समर्थ अकरा एकवीस एक्कावन्न वेळेला जप करा झोपायच्या आधी, बेडवर बसून नाही, स्वप्न कमी व्हायला सुरुवात होतात. आणि जरा वेळेवर झोपा, लवकर झोपला की फायदा तुमचा होऊन जाईल. पुढचा एक प्रश्न आलेला आहे, सर आमच्या आग्नेय दिशेला किचन आहे, नाही सॉरी श्वेता म्हणून आहेत, सर आमच्या आग्नेय दिशेला किचन आहे आणि बाजूला सिंक आहे, आग्नेय दिशेमध्ये येतोय तर त्यावर काही उपाय आहे का? <clears throat> एकदा प्लॅन कन्सल्टन्सी ऑप्शन घेऊन टाका. घराचे फोटोज व्हिडिओ पाठवावे लागतात. एक्झॅक्ट आग्नेय दिशा आहे का हे आपण गुगल लोकेशनवरनं चेक करू. उगाच विनाकारण काही उपाय करू नका. आग्नेयला सिंक येणे दोष आहे, अग्नीच्या ठिकाणी पाणी येणं दोष आहे. आपण एकदा प्रत्यक्ष बघून घेऊयात. यानंतर न हां तुम्हाला तिथे एक उपाय छोटासा सांगतो की अग्नेयला सिंक येते, आपण बघून चेंजेस करू, पण तिथे तुम्ही छोटासा लाल बल्ब किंवा एखादा तांब्याच्या निरांजनामध्ये संध्याकाळी किंवा सकाळी काही वेळ निरांजन लावू शकता, बरोबर. यानंतर ना रेश्मा भगत, सर आमच्या घराचा पहिला मजला वास्तुशास्त्रानुसार आहे, दुसऱ्या मजल्यावर तीन बेडरूम करायचे आहेत, ईशान्य व आग्नेय दिशा देतात तर असे चालेल का? लक्षात घ्या, वास्तुशास्त्रानुसार आहे म्हणजे नुसता प्लॅन नाही आहे, कन्सल्टन्सी घ्या. आपल्याला परफेक्ट बांधकाम करायचं आहे, कारण चुकीच्या घरात राहिलात तर आयुष्यात फक्त चुकाच आपल्या पदरात पडतील. त्यामुळे वास्तू व्हिजिट, कन्सल्टन्सी किंवा निदान वास्तू तथास्तू प्लॅन कन्सल्टन्सी केल्याशिवाय तर काही करू नका. पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे, काय नाव आहे? राजेश सुतार सर, इच्छापूर्ती इच्छाप्राप्तीसाठी काही उपाय आहेत का? धनवाढीसाठी सुद्धा काही उपाय सांगा, काही यंत्र आपल्याकडे आहेत का? राजेशजी, तुम्हाला मी इच्छाप्राप्तीच्या दृष्टीने खरं देवाला प्रार्थना जरी आपण रोज मनापासून केली ना, मनापासून याला खूप महत्त्व आहे. तुम्ही मनापासून जी काही इच्छा अपेक्षा देवापाशी करता ती फलद्रूप होते. फायनान्शियली स्ट्रॉंग होत आहे, प्रगती करत आहे, भरपूर तुझ्या कृपेने छान होत आहे. फक्त मनापासून इच्छा करा, ती इच्छा देवासमोर तुम्ही पूर्वेला उत्तरेला तोंड करून करू शकता. एक वेगळं थोडंसं यंत्र आहे याच्या बाबतीमध्ये, तर हे इच्छापूर्ती आहे. हे जे इच्छापूर्ती बॉक्स आहे हा तुम्ही मागवा, वास्तू तथास्तु ऑफिसमधून तुम्ही मागवू शकता. याच्यामध्ये इच्छा आपली लिहून ठेवायची असते आणि कोणती इच्छा कशी ती फॉलो करायची, त्याला काय काय उपाय करायचे, नुसतं ह्या बॉक्समध्ये ठेवून उपयोग नाही. बघा किती सुंदर बॉक्स आहे. स्पेशल हा इच्छापूर्तीसाठीचा स्पेशल बॉक्स आहे. हा वास्तू तथास्तु ऑफिसमधून मागवा. याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला लेखी मिळेल आणि मग सांगायची जादू तुमच्या आयुष्यात काय येते. स्पेशल हा बॉक्स खूप सुंदर डिझाईन मी रोज वापरतो इच्छाप्राप्ती पूर्तीसाठी. दुसरा आहे लक्ष्मी पिरामिड. धन येणे, टिकणे, वाढणे यासाठी हा अतिशय बेस्ट आहे. गोल्डन पायराटचे स्टोन भरलेत, रुद्राक्ष भरला आहे याच्यामध्ये. बघा कवडी आहे, गोमती चक्र आहे आणि वरती मस्त श्रीयंत्र आहे. हा माझ्या टेबलावर कायम असतो अनेक वर्षापासून. घरपोच मागवा, कुठे ठेवायचा, काय करायचं, सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. लोक काय करतात, नुसतं ऑनलाईन कुठनं कुठनं स्वस्त मिळतो म्हणून वागवतात, पण ऑथेंटिक ओरिजिनल मिळत नाही. वापर कसा करायचा हे मिळत नाही. वास्तू तथास्तूचे सगळे स्वस्त आणि मस्त प्रॉडक्ट आहेत. ऑफिसच्या नंबरवरती कॉल करून नक्कीच मागवा. ब्रेसलेट आहे, श्रीयंत्र आहे, भरपूर रेंज. कुठून वास्तू तथास्तू डॉट कॉम या वेबसाईटवर जा, सगळी माहिती तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपण घेऊयात. बीडवरून योगेश चव्हाण सर, माझ्याजवळ पैसा टिकून राहत नाही, आळसही खूप येतो, उपाय सांगा.
तर तुम्ही सध्या काय करा, धन वाढणे टिकणे या दृष्टीने पायराईट नावाचं ब्रेसलेट जे मी हातात घातलं बघा ते मागवून घ्या. पायराईट नावाचा स्टोन मिळतो, तो सुद्धा माझ्या ऑफिसमधनं मागवून घ्या. आणि हे लक्ष्मी पिरॅमिड आपण नक्कीच मागवा, धन येणे टिकणे यासाठी अतिशय बेस्ट आहे. कसं वापरायचं ते कळेल. आणि सध्या तुम्ही रामरक्षा रोज वाचा, सकाळ संध्याकाळ रामरक्षा वाचा, थोडासा आळस कमी व्हायला सुरुवात होऊन जाईल. वैशाली भोसले पुणे, सर पुढचा प्रश्न, सर माझ्या आईचे छोटे बैठे घर आहे, दोन रूमचे, त्याची एंट्री ईशान्य दिशेला पण वायव्य दिशेला टॉयलेट आहे, त्याची टाकी ईशान्येला येते, मेन दरवाजा खाली आहे आणि त्याचा काही बदल होऊ शकत नाही. आई वडील प साठ पासष्ट वयाच्या, तर ते उपाय सांगा. ईशान्य दिशेला एंट्री, वायव्य दिशेला टॉयलेट आहे, टाकी ईशान्येला, मेन दर लक्षात घ्या, तुम्हाला जे वास्तुशास्त्र माहिती आहे ते फक्त दहा टक्के माहिती आहे, त्यामुळे तुम्ही डॉक्टर होऊ नका, तुम्ही वास्तुतज्ञ होऊ नका. आमचे बावीस बावीस वर्ष गेलेले आहेत, मोठमोठाले ग्रंथ, हे असे मोठमोठाले ग्रंथ आम्ही रोज अभ्यास करतो. हे बघा, हे असे मोठमोठाले ग्रंथ आहेत, यांचा रोज अभ्यास चालतो, रोज अभ्यास चालतो. का? यांचा अभ्यास डॉक्टर करतो, आम्ही ह्या ग्रंथांचा अभ्यास करतो, अभ्यास करून तुम्हाला मार्गदर्शन करतो. त्यामुळे तुम्ही प्लॅन कन्सल्टन्सी घ्या किंवा प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट घ्या, तुम्ही ठरवू नका दोष काय, आम्हाला माहिती आहे दोष कशामुळे होतो. एका ठिकाणी तर वास्तू व्हिजिटला बोलवलं, सर आमचं असं आहे आमचं तसं, मी गेल्यावर बघतोय त्यांच्या डोक्यात जो वास्तुदोष होता त्याच्यामुळे त्रासच होत नव्हता. एक वस्तू घरात आली, तिची जागा चुकली आणि तिथे ठेवली, त्याच्यापासून त्यांना प्रॉब्लेम सुरू झाले. दुसऱ्या याच्यात काय झालं की एका घरामध्ये त्यांना वाटलं की याच्यामुळे हे दोष घडतायत, पण त्यांनी एका घरामध्ये इतका चुकीचा बदल केलेला होता, तो बदल त्यांचा चुकलेला होता, त्यांना माहीतच नाही. म्हणजे तुम्ही एक कॉमन मॅन, कॉमन मॅन का म्हणतोय मी, पण मध्यमवर्गीय आहे, पण मी एक अभ्यासक आहे. बावीस बावीस वर्षाचे जाड जाड ग्रंथांचे अभ्यास रेग्युलर आमचा चालू असतो, सगळ्या उपाययोजना काय काय सगळ्या गोष्टी पाहत असतो. तर तुम्ही डॉक्टर बनू नका, तुम्ही वास्तुतज्ञ बनू नका, तुम्ही वकील बनू नका, ज्याचं काम त्याला करू द्या, त्याच्याकडे ती जबाबदारी द्या, तो एक्सपर्ट आहे त्याच्यामध्ये. लोकांना लक्षात येतं, गावगाव फिरतात, सगळीकडे जातात, पत्रिका आणि वास्तू कन्सल्टन्सीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले, शेवटी माझ्याकडे येतात, म्हणतात सर आम्ही आधी चौकशी केली होती आणि आम्हाला वाटलं की जरा फी जास्त आहे. अरे सोन्याची जी किंमत आहे ती सोन्याची किंमत तुम्हाला द्यावी लागेल तेव्हा सोनं मिळणार आहे. मग लोखंड घेतलं, तांबं घेतलं, जस्त घेतलं आणि शेवटी मग आले पुन्हा.
म्हणून मित्रांनो मी नेहमी प्रयत्न करतो, बघा माझे प्रोग्राम्स पण साम टी व्हीपासून अगदी tomato F M, big F M, radio Mirchi सगळीकडं मी रेग्युलर करत आलो आहे. माझी इच्छा अशी असते की बाळांनो तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येऊ नये यासाठी माझ्याकडे या. प्रॉब्लेम आल्यानंतर काय प्रत्येकजण जातोच करेक्टली, त्यामुळे प्लॅन कन्सल्टन्सी किंवा वास्तू व्हिजिट घ्या वैशालीताई. पुढचा प्रश्न आहे गौरी पोद्दार सर, आमचं देवघर पूर्व आग्नेयला आहे तर त्यावर काय उपाय आहे? उत्तर दिशेला कोणते रंग कलरचे पायपुसणे असावे? पूर्व आग्नेयला देवघर नसावे, ईशान्य, उत्तर किंवा पूर्वेत देवघर असावे. पूर्वेत देवघर घ्या. आग्नेय दिशा ही यक्ष दिशेचा प्रभाग असल्यामुळे तिथे बदल करा. नंबर दोनची गोष्ट, उत्तर दिशेला हिरव्या रंगाचे तुम्ही पायपुसणे ठेवू शकता किंवा निळा रंग देखील चालतो, ग्रे कलर चालतो. शेवटचा प्रश्न आहे सुप्रिया सागवेकर सर, आमचा दरवाजा वायव्य कोपऱ्यात आहे, घरात पैसा टिकत नाही, घरात सतत भांडणे होतात, उपाय सांगा. फक्त वायव्येच्या दरवाजाने काही वाईट होत नाही. आणि हेही तुम्हाला सांगतो, एक फक्त दरवाजा चुकला म्हणजे सगळं चुकलं नाही. काल एक मला फोन होता, सर आमचा जरा दक्षिणेला घर आहे, त्याच्यावरती उपाय सांगा. आणि दक्षिणेला जर दरवाजा असेल तर त्याच्यावरती जर तुमच्याकडे उपाय असेल तर तुम्हाला वास्तू कन्सल्टन्सीसाठी बोलू. प्लॅन पाहिल्यावर लक्षात आलं की त्यांच्या दक्षिणेच्या दरवाजाचा प्रॉब्लेमच नाही आहे, यांच्या ईशान्य दिशेला जे किचन आहे किंवा जे दोष आहे त्याच्यामुळे घडते. मग तुम्ही, मी तेच सांगतो, तुम्ही डॉक्टर नका बनू, आम्ही एक्सपर्ट आहोत, आम्ही बसलो आहेत, फक्त कन्सल्टन्सी द्या, घ्या. कारण लाखो करोडोंचे फ्लॅट जर तुम्हाला वाचवायचे आहेत, लाखो करोडोच्या प्रॉपर्टीज तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींमुळे जर लॉस होत असेल तर योग्य डॉक्टरला, कन्सल्टंटला फी देऊन बोलवणं गरजेचं आहे ना. आलं का लक्षात? आणि सगळ्या सोयी आहेत, स्वस्त पण आहे, प्रत्यक्ष पण आहे, ऑनलाईन आहे, व्हिडिओ ऑल आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की आता तुम्हाला हा जो दरवाजा वायव्य कोपऱ्याचा वाटतोय, तर पहिली गोष्ट अशी, घरात वादविवाद भांडणं होत असतील तर रामरक्षा वाचा, हनुमान चालीसा वाचा, खडीमीठ ठेवा, घरामध्ये गोमूत्राच्या पाण्याने फरशी पुसा, छोटे छोटे उपाय करा. आणि सध्या क्रोधीनाम संवत्सर असल्यामुळे मार्चपर्यंत थोडासा हा ॲग्रेशन किंवा त्रास हा राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जे जे काही प्रॉडक्ट्स मागवायचे ते ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि घरपोच मागवा. दुसरी गोष्ट, आता तुम्ही हे जे काही चॅनल पाहताय ते लाईक करा, सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभाश.